अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आज मी आवळ्याचा मोरावळा बनवणार आहे. तर यासाठी मी 1 किलो आवळे घेतलेत आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडं 1 इंच आल्याचा तुकडाही लागेल.
हे आवळे मी वाफवून घेतलेत. 1 किलो आवळे आहेत, ते वाफवून मी त्यांना नितळत ठेवलं होतं. अशा प्रकारे सगळ्या बिया काढून घेतल्यात मी आणि हे असे तुकडे करून घेतलेत. 1 किलो आवळ्याला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आपल्याला जर गोड पाहिजे असेल तर आपण थोडा जास्त घेतला तरी चालेल. तर मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. आता हे सगळं मिक्स करून मी कढईमध्ये उकळायला ठेवणार आहे. तर यामध्ये आपण आवळे टाकूया, थोडा गूळ टाकूया. किंवा आपण एकत्र मिक्स करून सुद्धा टाकू शकतो. आणि गूळ एकदम बारीक करून टाकायचं आहे. आपण थोडे ढवळून घेऊया.
अलगद ढवळून घ्यायचं आहे, जास्त जोरात ढवळायचं नाही आहे. यामध्ये मी थोडं 1 इंच आल्याचा तुकडा किसून टाकते. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आवळ्यांचं पाणी सुटत चाललंय आणि गुळही विरघळला जातोय. आपल्याला जर गूळ कमी वाटत असेल तर थोडी साखर टाकली तरी चालेल. मी थोडी यामध्ये साखर टाकत आहे, 2 चमचे, 2-3 चमचे साखर टाकले. आता मोठ्या गॅसवर असं हे चांगलं उकळू देऊया. गॅस मोठा केलेलाच आहे. गूळ वगैरे पूर्ण वितळू दे, त्याला उकळी येईल. याला खूप पाणी सुटलेलं आहे आणि मोठ्या मोठ्याने कड येतोय चांगला. असंच हे याला उकळू द्यायचं. हे गुळाचं पाणी आणि परत आवळ्याला पण पाणी सुटलं आहे. हे दोन्ही पाणी आपण थोडं आठवून घ्यायचं आहे. चांगला हा पाक घट्ट झाला की मग आपण गॅस बंद करू. पण अजून भरपूर वेळ शिजायचं आहे.
हे बघा, आता गूळ आणि आवळा हे मिश्रण थोडंसं आटत आलं आहे, थोडंसं घट्ट वाटतं आहे. तर अजून आपल्याला त्याला शिजवायचं आहे. जवळजवळ 20 मिनटं झाली, अजून आवळे शिजत आहेत. आता आपण थोडा गॅस बारीक करून आवळे शिजायला ठेवू. थोडंसं पाणी घट्ट झालेलं दिसतं पाक. आता आपण जरा गॅस मंद करू आणि बारीक गॅसवरती शिजू द्यायचे. त्याच्यामध्ये आवळ्यामध्ये रस मुरतो. गॅस बारीक केला आहे, बारीक गॅसवरती शिजू द्यायचे. जवळजवळ अर्धा तास झालेलं आहे. हे आवळे आता चांगले सुकायला आले. इथलं पाणीही आटलेलं आहे, म्हणजे थोडं पाणी आहे, पाणी म्हणजे थोडा पाक आहे शिल्लक, पण बहुतेक झालेलं आहे. मग दाखवते तुम्हाला. हे बघा, चांगले आवळे शिजले. तर आपण आता हे गॅस बंद करून देऊ आणि असंच झाकण मारून ठेवू, अर्धवट झाकण मारून ठेवू. तर आपण हे असं झाकण मारून ठेवूया, गॅस बंद करून देऊ.
अशा प्रकारे आपला मोरावळा तयार आहे.
तर अशा प्रकारे सुकले.
तर तो बरणीत भरून ठेवायचा. तुम्ही करून बघा आणि कमेंट करा कसा झाला तो.